shivsena नेत्या sushmaandhare यांचे बीबीनगरीमध्ये जंगी स्वागत. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याला सदिच्छा भेट देत घेतला आशीर्वाद. सविस्तर वृत्त असं की काल एक जानेवारीला सुषमाताई अंधारे ह्या सिंदखेड राजा ते lonar असा दौरा करत असताना त्यांनी बीबी येथे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याला हार अर्पण केला. त्यावेळी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा विजय असो अशा घोषणा देण्यात आल्या. सुषमाताई अंधारे यांचे स्वागत बीबी येथील हिवाळीताई व अनिता इंगळे यांनी केले. यावेळी ॲडव्होकेट मापारी भाई भिकाजी इंगळे, सुनील इंगळे, भाऊसाहेब इंगळे, ब्रह्मानंद वाकोडे सह संपूर्ण महिला बालक वर्ग हजर होते. नंतर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा आशीर्वाद घेऊन त्या lonar येथील सभेला मार्गस्थ झाल्या. त्यावेळी त्यांच्यासमवेत नरेंद्र भाऊ खेडकर सह पदाधिकारी हजर होते. यावेळी त्यांच्यासमवेत तगडा पोलीस बंदोबस्त देखील होता. लाईव्ह महाराष्ट्र झोन न्यूजसाठी श्रीराम कुडकन. लाईव्ह महाराष्ट्र झोन न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच आमच्या फेसबुक पेजलाही फॉलो करा.
आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. खुर्ची घ्या ना, खुर्ची आहे ना. हो, मधून सारखा, मधून सारखा. अरे राहुल, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा विजय असो. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा विजय असो. जय भीम, जय भीम.
ए, कुठे पंच, कुठे पंच? चालते चालते.
जय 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 भवानी, जय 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 शिवाजी.
या मंडळाच्या वतीनं महिला मंडळाचे अध्यक्ष आदरणीय हिवाळीताई यांना मी विनंती करतो, या सुषमाताई अंधारे ज्या मुलुख मैदानी तोफ आहे, बाबासाहेबांची चळवळ जिवंत करण्यात त्यांचं फार मोठं योगदान आहे, त्यांचं स्वागत बीबी नगरीमध्ये हिवाळीताई करतील अशी मी त्यांना विनंती करतो महिला मंडळाच्या वतीनं. तसेच आपल्या जिल्ह्याचे जिल्हा.